असं म्हणायचंय. काय म्हणायचंय? बाद महाराजा. तर परशुराम एज्युकेशन सोसायटीच्या United English School, Gadre English Medium School आणि प्रेमजीभाई यसर मराठी मीडियम शाळेनं एक राखी देशासाठी हा उपक्रम राबवलेला आहे. तर त्या राख्या सैनिकांपर्यंत सुखरूप पोहोचू देत महाराजा, आणि सैनिकांना देशाचं रक्षण करण्यासाठी असंच चांगलं बळ येऊ दे महाराजा, आणि आमच्या सर्व मुलांना अशीच प्रेरणा भेटू दे महाराजा. आमच्या देशावरती जो कोणी वाईट नजर टाकतोय त्याच्या तंगड्या त्याच्या गळ्यात आणि त्याचे दात त्याच्या घशात घाल महाराजा, आणि आमच्या देशाचं असंच रक्षण कर महाराजा. होय महाराजा, होय महाराजा, होय महाराजा. धन्यवाद. भार्गवराम महाराज की.
कडकडणाऱ्या नभा अस्मानाच्या सलामीला जबाब देती जिभा. सह्याद्रीचा सिंह गर्जतो शिवशंभू राजा, दरी दरीतून नाद गुंजला. महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. काळ्या छातीवरी कोरली अभिमानाची लेणी, पोलादी मनगटे खेळती खेळ जीवघेणी. दारिद्र्याच्या उन्हात शिजला, निरळाच्या घामाने भिजला, देश गौरवासाठी झिजला, दिल्लीचेही तख्त राखितो महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
वंदे वंदे भारत माता की, भारत माता की. सैनिका तुझ्यासाठी, तुझ्यासाठी एक राखी तुझ्यासाठी.
यानंतर नगरपालिकेत.